नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं भावनांचा प्रवास या चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मित्रांनो, ठरलं तर मगचा आजचा भाग अजिबात मिस करू नका. सायली आणि अर्जुन मस्त रोमॅन्टिक डेटवर जाणार आहे आणि त्यानंतर आता कल्पना सायलीची बाजू घेत दोघांना परवानगी सुद्धा देते जायसाठी बाहेर. बघूया प्रेक्षकांनो, कसं काय झालं ते. आजचा भाग सुरू होतो. सगळेजण आता हॉलमध्ये बसले असतात आणि सायली किचनमध्ये असते. तर आता अस्मिता आवाज देते आणि म्हणते, सायली ए इकडे ये ग. तर आता सायली येते अस्मिताजवळ आणि म्हणते, काय झालं? तर त्यावर आता अस्मिता म्हणते, काय ग, गणपतीची तयारी कोण करणार आहे, झाली आहे का ती? आणि आता अस्मिता ॲक्टिंग करत असते यावेळी. तर त्यानंतर आता ती प्रतिमाकडे बघते आणि आता सायली म्हणते, नाही नाही, मी स्वयंपाकाची तयारी करणार आहे आणि ते झालं का मग गणपतीची तयारी करायला घेणारच आहे. तर प्रेक्षकांनो, कोणाकोणाकडे गणपती बसतात हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि सगळेजण एक्सायटेड असणार आहे, कारण आता उद्या आपले गणपती बाप्पा बसणार आहे. तर माझ्याकडे सुद्धा गणपती बसतो, तर मी पण खूप एक्सायटेड आहे प्रेक्षकांनो. तर बघूया प्रेक्षकांनो, त्यानंतर तिथे आता अर्जुन येतो आणि अस्मिताला म्हणतो, काय गं, सगळी कामं का माझ्या बायकोनेच करायची? काही करणार नाही आहे ती, आम्ही बाहेर जाणार आहोत आता फिरायला. तर आता कल्पनाचं लक्ष असतं या सगळ्याकडे. तर आता सायली म्हणते अर्जुनला, अहो पण हे कधी ठरलं? तर आता अर्जुन म्हणतो, अगं हे आत्ताच ठरलं, चल ना. तर आता प्रताप म्हणतो, अरे वा छान आहे तुमचं, निघा लवकर निघा, आणि कुठे जाताय? तर आता अर्जुन असा फेस करतो आणि प्रतापला खुणावतो की अरे बाबा, तुम्हाला ॲक्टिंग करायची आहे, आम्हाला थांबवायचं आहे. आणि आता अस्मिता सुद्धा ओरडते प्रतापवर आणि म्हणते, डॅड ओ तुम्ही असं काय करताय? आणि आता अस्मिता सुद्धा खुणावते. आणि त्यानंतर आता अस्मिता दात अशी घासतच म्हणते की ओ डॅड, आता अशा अवस्थेत आता मी गणपतीची तयारी करायची आहे का? आणि प्रतापला आठवण करून देते की त्याला ॲक्टिंग करायची आहे म्हणून. तर आता प्रताप लगेच पलटतो आणि म्हणतो, अरे हो मी विसरलोच, नाही नाही सायली तू कुठेही जायचं नाहीस. तर आता सायली म्हणते, अहो बाबा मी कुठे जातच नाही, यांचं आपलं भलतंच असतं, मध्येच काही सुरू असतं यांचं. तर त्यावर आता अर्जुन म्हणतो, अरे असं कसं, आपण बाहेर जाऊन गणपतीची तयारी करू ना, म्हणजे काय ते खरेदी करू ना आपण, गणपती बसतोय ना आपल्याकडे, मग सामान लागेल ना, चल. तर आता अर्जुन सायलीचा हात पकडतो आणि नेत असतो. तर आता अस्मिता दुसरीकडून सायलीचा हात पकडते आणि तिला ओढू लागते. तर आता अस्मिता सायलीला ओढते आणि म्हणते, ए खरेदी बिरेदी नाही करायची हां, आधी मखर. तर तिकडून दुसरीकडून आता अर्जुन ओढतो सायलीला आणि म्हणतो नाही खरेदी. तर इकडे अस्मिता परत तिकडे सायलीला मागे ओढते आणि म्हणते नाही खरेदी नाही करायची, मखर. तर आता अर्जुन म्हणतो जाणार माझ्याबरोबर. तर त्यावर आता अस्मिता म्हणते नाही जाणार. तर आता सायलीची ही ओढाताण होताना बघून आता प्रतिमाला थोडंसं वाईट वाटतं आणि आता शेवटी प्रतिमाच दोघांना म्हणते, अरे काय चाललंय काय तुमचं? तर आता प्रताप म्हणतो, अगं अस्मिता जाऊ दे त्यांना, अगं आपल्या घरात नवऱ्याने बायकोच्या मागे फिरायची पद्धत आहे, हो ना गं कल्पना, अशी आता प्रताप म्हणतात. तर आता कल्पना रागातच बघते प्रतापकडे आणि विमल गालातल्या गालातच हसू लागते. तर आता अस्मिता परत प्रतापला खुणावते आणि म्हणते, डॅड आता गणपतीची तयारी सोडून या दोघांनी फिरायला जायचं आहे का, म्हणजे तुम्ही ॲक्टिंग करा डॅड, असं तिचं म्हणणं असतं.
तर आता शेवटी कल्पनाच म्हणते अस्मिताला की त्यांना बाहेर जाऊ दे. आता हे बघून सगळ्यांना तिथे बसलेल्यांना आश्चर्य वाटतं. आणि त्यानंतर आता कल्पना म्हणते, तशी अस्मिता तयारी होतच आली आहे आणि जी काही बाकी आहे ना ते आज मी आणि विमल पूर्ण करू आणि ती आल्यावरती मखर करेल. आता हे ऐकून अस्मिता गालातल्या गालात हसू लागते, कारण तिची ॲक्टिंग आता कामी आली आहे. तर त्यानंतर आता कल्पना म्हणते अर्जुनला की अर्जुन, तुला ते बायकोला घ्यायला जायचं ना ते काय डेटवरती, जा मग घेऊन. आता हे ऐकून अर्जुन खूप खुश होतो आणि सायलीला म्हणतो चल. तर आता सायलीला पण खूप आनंद होतो हे ऐकून की कल्पनाने तिचा भाग घेतला म्हणून. आता सायली धावतच जाते आणि कल्पनाच्या गालावरती किस करते. आता हे बघून सगळेजण हसू लागतात आणि आता अर्जुन सुद्धा हसतो. तर आता कल्पना चिडतच म्हणते सायलीला, जा आता निघ. तर आता सायली हसत म्हणते, हो पण त्याआधी माझ्या गोळ्याची पापी घेतली मी. पण आता कल्पना मात्र तिथून उठून जाते आणि किचनमध्ये जाते. तर आता विमल पण खूप खुश होते आणि विमल म्हणते कल्पनाला, वहिनी तुम्ही सायलीताईला बाहेर जायला सांगितलं ना, खूप बरं काम केलं. तर आता कल्पना डोळे वटारूनच बघते विमलकडे. तर त्यानंतर आता अर्जुन बघत बसला असतो हे सगळं. तर आता प्रताप म्हणतो, ए अर्जुन आता चर्चा नको हा, निघा आता लवकर. तर आता अर्जुन म्हणतो, हा बायको चल लवकर आता. तर जायच्या आधी सायली म्हणते, अहो थांबा थांबा, जायच्या आधी प्रतिमा आत्याची औषध आहे ते देऊन जाते. तर आता गोळ्या देताना सायलीच्या लक्षात येतं की बॉक्समध्ये दोनच गोळ्या उरल्या आहेत. तर आता सायली म्हणते, अहो प्रतिमा आत्या आहेत तर दोनच गोळ्या आहे, बरं आम्ही आता बाहेर जातोच आहोत तर घेऊनच येतो. आता अर्जुन म्हणतो, बरं आता झालंय का तुझं सगळं, निघूया का आपण? तर आता सायली म्हणते, हो हो चला. तर अस्मिता आता सायलीला थांबवते आणि म्हणे, एक मिनिट एक मिनिट, तू अशी जाणार आहेस का? तर त्यावर आता सायली म्हणते, अशी म्हणजे? तर आता सायलीने साडी घातली असते, तर त्यामुळे आता अस्मिता म्हणते, अशी म्हणजे काकूबाईंसारखी. असं साडी नेसून कोणी नवऱ्याबरोबर जातं का डेटवर? काय ग, असं वाटतं तू कुठल्या तरी भजनाला चालली आहेस. तर त्यानंतर आता सायली म्हणते, अहो पण अस्मिता ताई छान आहे ही साडी. तर त्यावर आता अस्मिता म्हणते सायलीला, मुळात तुझ्या वयाची अशी कोणती मुलगी काठापदराची साडी नेसून असं जातं बाहेर, म्हणजे काठापदराची साडी बोरिंग साडी घालून. आणि आता तू सुभेदारांची सून आहे, आता फरक पडायला हवा ना, आधी होती तू माहेरी ते सगळं ठीक आहे तेव्हा. तर आता अर्जुन म्हणतो, अस्मिताई माझी बायको कशीही छानच दिसते, शी is pretty. तर आता अस्मिता म्हणते, ठीक आहे ठीक आहे, पण अगं सायली तू डेटवरती चालली आहेस ना, मग छान कपडे घाल ना, छानपैकी अशी ज्वेलरी घाल, म्हणजे सगळ्यांनी असं वळून वळून माझ्या भावाच्या बायकोकडे बघायला हवं की नको. तर आता शेवटी कल्पनाच म्हणते, अर्जुन तुझ्या बायकोला म्हणावं जे काही अस्मिता सांगते ना ती ऐक, म्हणजे काय आहे ना ती एकदाची बोलायची थांबेन. तर आता हे ऐकून अस्मिताला आणखी आनंद होतो की शेवटी कल्पनाने बाजू घेतली परत सायलीची. तर आता सायलीला बघूनही आनंद होतो आणि सायली म्हणते, आई तुम्ही म्हणताय तर मी घालते ड्रेस. आणि सायली तर अर्जुनला म्हणते, मी आलेच हं लगेच. तर अर्जुन म्हणतो, हो जा जा पटकन ये. आणि आता तिथे सगळे बसलेले खुश होतात आणि एकमेकांना थंब दाखवत असतात, म्हणजे वा आपलं काम छानपैकी होत आहे म्हणून. तर आता इकडे दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की महिपत आणि नवीन वकिलाची मीटिंग सुरू असते. तर आता हा वकील म्हणत असतो महिपतला, हे बघा काही क्राईम्समध्ये आरोपीला अटक केलं जातं आणि काही क्राईम्स हे डिफेन्ससाठी केल्या जातात आणि नंतर जे वर्डिक्ट येतं. तर आता इथे महिपत थांबवतो वकीलला आणि म्हणतो, ओ वकील साहेब, दर 2 मिनिटांनी ह्याची साहेबाची भाषा बोलायलाच पाहिजे का? अरे आम्हाला समजेल असं काहीतरी मराठमोळं बोला की. तर त्यावर आता वकील साहेब म्हणतात, माझं म्हणणं हे आहे की आपण वरच्या कोर्टात हे अपील करू आणि तिथे सिद्ध करू की साक्षी मॅडमने विलासचा खून ठरवून नाही केला. तिथे काय झालं ना, पिस्तुलाची खेचाखेची सुरू होती आणि साक्षी मॅडमला भीती वाटली की त्यांनाच गोळी लागेल, म्हणून त्यांनी स्वतःच्या बचावासाठी डिफेन्समध्ये गोळी घातली आणि ती चुकून विलासला लागली. तर त्यावर आता महिपत म्हणतो, मग त्याने काय होईल? तर त्यावर आता हा वकील म्हणतो, मग त्यांचा जो अपराध आहे हा छोटा मानला जाईल आणि त्यांची शिक्षा कमी होणार आणि कदाचित त्यांना माफीही मिळेल. तर आता हे ऐकून महिपत म्हणतो, ओ वकील साहेब, शिक्षा कमी बिमी नाही, माफच झाली पाहिजे माझ्या पोरीची. माझी लेक जेलातनं बाहेर आली पाहिजे आणि तिथून डायरेक्ट घरी आली पाहिजे. त्यासाठी काय मी तुमचे एवढे खिसे गरम करतो? जर माझी लेक सुटली नाही तर लगेच आता हा वकील म्हणतो की हो सुटणार ना, तर येऊ का आता आपल्या केसवर परत काम करायचं आहे. तर त्यावर आता महिपत म्हणतो, हां हां जा जा, बरं बरं निघा लवकर. तर आता हा वकील गेल्यावर महिपत स्वतःशी बोलतो की हा वकील कामाचा दिसतोय, ज्या मार्गाला तर लागलाय, पण आता एकच निशाणा, अर्जुन सुभेदार. तो पण थेट नाही, त्याची एक एक नस कापून रक्त बंबाड करायचा त्याला, म्हणजे दोघेही नवरा बायको तडपडून तडपडून मरतील अशी खुन्नस भरली असते पूर्ण या महिपतच्या मनात. आणि त्यानंतर लगेच महिपत त्याच्या दोन माणसांना आवाज देतो आणि त्यांना म्हणतो, ए इकडे या, आणि त्या अर्जुन सुभेदारच्या घरावर कडक लक्ष ठेवायचं. त्याच्या घरातले जे काही मेंबर आहे ना ते कुठे जातात, काय करतात, काय खातात पितात, त्यांचं जे काही आहे ना सगळ्यावर एकदम बारीक लक्ष ठेवायचं आणि मला येऊन सांगायचं, कळलं का? आणि त्यानंतर महिपत स्वतःला म्हणतो की त्या राक्षसाचा जीव जसा पोपटात असतो ना तसा या अर्जुन सुभेदारचा जीव त्याच्या फॅमिलीत आहे. एकदा ना त्या पोपटाची मुंडी मुरगळली ना की तो राक्षस 113% मरणार. त्यानंतर महिपत म्हणतो या गुंडांना की आला का ध्यानात, चला निघा मग आता. आता महिपत काय करणार आहे कुणास ठाऊक प्रेक्षकांना, आपल्याला येणाऱ्या भागामध्ये कळेलच ते. इकडे दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं अर्जुन छान असा कॉलेज बॉयसारखा रेडी होऊन असतो, म्हणजे त्याने टी शर्ट घातलेलं असतं, त्यावर छान जॅकेट वगैरे घातलं असतं. आणि आता अर्जुन बाहेर सायलीची बाईकवरती वाट बघत असतो की बापरे किती वेळ झाला हिला, मला तर असं म्हणाली की तुम्ही थांबा गाडीवर, मी पटकन येते, पण अजून आली नाही. तितक्यात आता अर्जुन असा वळून बघतो घराकडे, तर आता सायलीच चालत येत असते आणि सायलीने छानपैकी पिंक कलरचा असा म्हणजे पीच कलरचा असतो तो अबोली कलरचा सूट घातला असतो. आणि आता सायली चालत येते तर अर्जुन तिच्याकडे बघतच राहतो आणि सायली आपली छान हसत खेळत येत असते, तिचे केस वगैरे उडत असतात आणि पूर्ण छानपैकीच त्याने सीन दाखवलाय हा. तर आता सायली जाते लगेच आणि कारजवळ येऊन थांबते. तिला वाटत असतं की ते दोघांनी कारनेच चालले आहेत, पण त्यानंतर आता अर्जुन त्याच्या बाईकचा हॉर्न वाजवतो आणि म्हणतो हाय. तर आता सायली जाते अर्जुन जवळ आणि म्हणते काय हो, हे काय आपण बाईकने जाणार आहोत आज? तर अर्जुन म्हणतो ऑफकोर्स. तर सायली म्हणते अहो पण पाऊस आला तर? तर अर्जुन म्हणतो काय गं बायको किती अनरोमॅन्टिक आहेस तू, बाईकवर भिजायची मज्जाच वेगळी आहे, ते गाडीमध्ये येत नाही, सो आज बाईकवर, मग जायचं फिरायला. तर सायली म्हणते हो चला. तर आता अर्जुन आणि सायली छानपैकी लॉंग ड्रायव्हर जातात बाईकवरती आणि पाऊस येतो आणि सायली मस्त आपले हात पसरून छानपैकी असं आणि रोमॅन्टिक सॉन्ग सुरू असतं बॅकग्राऊंडमध्ये मराठी.
आणि दोघेही खूप आनंदी असतात. आणि त्यामध्ये मध्ये आता अर्जुन सायलीला आरशातून बघत असतो बाईकच्या. सायलीसुद्धा अर्जुनला बाईकच्या आरशामधूनच बघते आणि दोघेही छानपैकी असे स्माईल करतात आणि लॉंग ड्राईव्हवरती जातात. आणि त्यानंतर छानपैकी त्यांनी असं निसर्गाचं दृश्यसुद्धा दाखवलं आपल्याला, छान पहाडं वगैरे, नदी. आणि आता सायली अर्जुनला खुणावते की काहीतरी खायला जायचं का म्हणून. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो हो हो. आणि त्यानंतर सायली छान असं डोकं टाकते अर्जुनच्या खांद्यावर. तर इकडे आता दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं, अस्मिता आता म्हणते हळूच आवाजात प्रतापला की डॅड तवा गरम आहे. तर प्रताप म्हणतो मग? तर त्यावर अस्मिता म्हणते आता तो गार होऊ देऊ नका, मम्माला जाब विचारा. तर आता प्रताप म्हणतो अगं आता कसला जाब? तर अस्मिता डोक्यावरती हात ठेवते आणि म्हणते असं का करताय डॅड तुम्ही? अगं अरे मम्माला म्हणा की तिने सायलीला परमिशन दिली ना डेटवरती जायला, तर त्याचा जाब विचारा, प्रकरण चिघळावा अजून. तर प्रताप म्हणतो अरे हो हे तर मी विसरलोच होतो, थांब थांब, त्या कल्पनाबरोबर असा बोलतो ना मी की अशी थरथर कापेनच ती. तर त्यानंतर आता प्रतिमा म्हणते प्रतापला अरे प्रताप उगाच जास्त चिडू नको. तर प्रताप म्हणतो नाही नाही बघच तू आता. आणि त्यानंतर या दोघी तिथेच हॉलमध्ये बसल्या असतात आणि कल्पना किचनमध्ये असते. तर प्रतापराव जातात आणि म्हणतात कल्पना काय गं काय चाललंय तुझं हे? आता हिला प्रश्नच पडतो. कल्पना म्हणते काय म्हणजे काय मला समजलं नाही. तर त्यावर आता प्रताप म्हणतो काय गं तू सायलीला डोक्यावर घेऊन बसली आहेस? तर आता कल्पना म्हणते काही काय बोलता तुम्ही? तर प्रताप म्हणतो काही काय म्हणजे? अगं तिला हुंदडायला का पाठवलंयस तू? अगं अस्मिता सांगत होती ना जाऊ नको, गणपतीची तयारी करायची आहे आणि तू म्हणता तिला जा. तर त्यानंतर आता कल्पना म्हणते अस्मिता म्हणत होती ना. तर प्रताप म्हणतो हा मग. तर त्यानंतर आता कल्पना आवाज देते आणि म्हणते अस्मिता. आणि तर अस्मिता जाते किचन जवळ आणि म्हणते काय गं? तर आता कल्पना म्हणते मला सांग गणेशोत्सव किती तारखेला आहे गं? तर त्यावर आता अस्मिता म्हणते 26 नाही 27, 26 27 अशी आता ती करत असते. तर त्यानंतर आता कल्पना म्हणते बरं आपण डेकोरेशन कसाचं करतो गं? तर त्यावर आता अस्मिता अशी इकडे तिकडे बघते आणि म्हणते फुलांची करतो का आपण? नाही नाही तोरण नाही आठवत गं आई मला. आणि त्यानंतर आता कल्पना रागात प्रतापकडे बघते आणि परत अस्मिताला विचारते आणि काय गं आपण प्रसादाला काय करतो? तर आता अस्मिता प्रश्नातच पडते आणि त्यानंतर परत कल्पना विचारते सांग ना प्रसादाला काय करतो आपण? तर आता अस्मिता विचारच करत राहते आणि गप्प बसते. तर आता कल्पना म्हणजे प्रतापला बघितलं ना तुम्ही, हिला काडीचं काही माहीत नाही आहे आणि म्हणे तयारीची काळजी काही नाही हो, हिला की नाही सायलीला फक्त त्रास द्यायचा होता म्हणून हे सगळं चाललं होतं. अरे दरवर्षी सायली कशाचीच काही कमी पडू देत नाही. तर आता सगळ्यांना आश्चर्य वाटतं या गोष्टीचं की कल्पनाने परत सायलीची बाजू घेतली आहे म्हणून. तर आता प्रतिमा सुद्धा आनंदी होते आणि म्हणते हो गेल्या वर्षी बघितलंय मी. आता कल्पना खडसावते अस्मिताला आणि म्हणते अगं अस्मिता आता तरी स्वतःचा स्वभाव बदल, तर तुला सुद्धा तुझा बाळ असाच हवा आहे दुसऱ्यांना त्रास देणारं. तर आता प्रताप म्हणतो कल्पनाला नाही नाही अस्मिता आता चुकली असेलच, पण तुला कळतंय का तू सायलीचं कौतुक करतेस आणि सायलीच्या बाजूने झुकतेस तू, कळतंय का तुला कल्पना? तर आता कल्पना स्पष्टपणे म्हणते प्रतापला अजिबात नाही हं, आणि तुम्ही तुमच्या खोलीत जावं, इथे मला बरीच काम आहे जा.
तर आता इकडे प्रतिमा गालातल्या गालात हसते आणि आता प्रताप चालला जातो आपल्या खोलीत, कारण प्रतापने तर म्हटलं असतं ना की मी चांगलं खडसावतो वगैरे कल्पनाला, पण तसं काहीच झालं नसतं. उलट कल्पनाले आता प्रतापरावांना पाठवलं असतं खोलीत. तर इकडे दुसरीकडे सीन शिफ्ट होतो आणि अर्जुन आता गाडी थांबवतो एका ठिकाणी. तर आता सायली म्हणते, का हो इथे का गाडी थांबवली? तर अर्जुन आता सायलीला दाखवतो. तर तिथे एक छानपैकी दुकान असतं आणि एक पार्क असतो आणि एका बेंचवरती एक माणूस त्याच्या बायकोचं चित्र काढत असतो. तर आता सायली म्हणते, बापरे, हा नवरा त्याच्या बायकोचं चित्र काढतोय, काय गंमत आहे ना, आपल्या बायकोवर किती प्रेम आहे हे दाखवण्याचं हे किती छान आयडिया असू शकतं ना. तर आता अर्जुनला काहीतरी सुचतं आणि अर्जुन म्हणतो सायलीला उतर. तर आता सायलीला आश्चर्य वाटतं, सायली म्हणते का हो? तर अर्जुन म्हणतो उतर उतर पटकन उतर. तर सायली आता बाईकवरून खाली उतरते आणि अर्जुन म्हणतो आता मी दाखवतो माझं माझ्या बायकोवर किती प्रेम आहे ते. आणि अर्जुन आता धावतच जातो आणि सायली म्हणते अहो काय? तर अर्जुन आता म्हणतो थांब. आणि ड्रॉइंग काढणाऱ्या काकाकडे आता अर्जुन काही पेज मागतो आणि त्यानंतर काहीतरी काढायला, चित्र काढायला सायलीचं तो काहीतरी मागतो. आणि त्यानंतर सायली अशी बाईकवरती उभी असते आणि आता सायलीला त्याचं आश्चर्यच वाटतं. सायली आता खुणावते अर्जुनला की तुम्ही माझं चित्र काढणार आहात का? तर अर्जुन म्हणतो की हो. आता सायली लाजते आणि अर्जुन आता सायलीकडे बघत बघत सायलीचं चित्र काढत असतो. तर बघा प्रेक्षकांनो, सायली काय करते, तिचे डोळे असे भेरके करते, मीन्स मधात दोन तिचे आयबॉल जे असतात ते आणते आणि अर्जुनला चिडवत असते ती. त्यानंतर सायली आपलं गाल असं वेगळे वेगळे एक्सप्रेशन्स देत असते ती, म्हणजे आपल्या गालाचा फुगा काय करेल, जीभ काय दाखवेल. त्यानंतर तर सायली जाते आणि त्या काकांना सांगते की अजून एक पेज द्या म्हणून. आणि त्यानंतर पेज आणि एक पेपर घेऊन सायलीसुद्धा बेंचवरती बसते चित्र काढायला. आता अर्जुन सायलीजवळ येतो आणि चित्र बघण्याचा प्रयत्न करतो. तर सायली उठून जाते आणि धावत सुटते. तर अर्जुन तिच्या मागे मागे फिरतो आणि दोघेही आता पकडापकडी खेळू लागतात. त्यानंतर अर्जुन सायलीला चकवतो आणि म्हणतो तिकडे बघ, आणि सायली तिकडे बघते. तर अर्जुन पटकन तो ड्रॉइंगचा पेपर सायलीच्या हातून घेऊन घेतो आणि सायलीने त्या अर्जुनचं चित्र काढलेलं असतं आणि त्याखाली लिहिलं असतं चिडका बिब्बा म्हणून. आणि चित्रसुद्धा खूप फनी असतं प्रेक्षकांना अर्जुनचं. तर अर्जुन असं रागात बघण्याची ॲक्टिंग करतो. सायली आता कान पकडते तर अर्जुन जोराजोराने हसू लागतो आणि सायलीसुद्धा हसते. आता सायलीसुद्धा तिचं चित्र पाहण्याचा प्रयत्न करते, तर अर्जुन तर आधी दाखवतच नाही. तर सायली आता त्याच्या हातून हिसकावून घेते आणि अर्जुनने सायलीचं चित्र असं काढलेलं असतं साडीवर वगैरे आणि एकदम सिम्पल. तर सायली आता रागात बघते अर्जुनकडे, ती पण ॲक्टिंग करत असते आणि त्यानंतर सायलीसुद्धा जोराजोराने हसू लागते तिच्या चित्राकडे बघून आणि दोघेही आता एकमेकांना चित्र दाखवत हसू लागतात. आणि आजचा भाग इथे संपतो. प्रेक्षकांना उद्याचा प्रोमो ऐकून जा. उद्याच्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुन सायलीला लहानपणीचे म्हणजे तन्वी आणि अर्जुनच्या गोष्टी सांगू लागतो दोघं लेकरांना बघून की लहानपणी तन्वी आणि मी असंच खेळायचो, तिला चित्र काढायला फार आवडायचं. सायली तुझंही तसंच आहे का? तर सायलीला आता भास होत असतात आणि सायली जोरात ओरडते आई आणि जोरात किंचाळते. तर आता अर्जुनला हे बघून आश्चर्यच वाटतं. तर बघूया प्रेक्षकांनो, उद्याचा भाग अजिबात मिस करू नका. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया उद्या एका अशाच धमाकेदार एपिसोडसोबत. तोपर्यंत एन्जॉय आणि धन्यवाद.